या चपात्या खायला घसा बसला बघा माझा दिवाळी करत करतच. अरे देवा, गॅसच पेटवला नाही तर कुरच माझं दही व्हायला लागलं. हँग
काय झालंय, दिवाळी करत करत तेलकट पदार्थ हिनं खाल्ली आहेत.
नाही व, काय सुद्धा खाल्लं नाही म्या.
टेस्ट कशी झाली?
माझा घसा आणि डोकं हात पाय सगळं दुखतंय. मांडी घालून चपात्या लागते याच्यावरून तुम्हाला का आता
स्ट्रेप्साची गोळी आणली खा.
नरड्यात आहे ना बा माझ्या. खवा गुलाबजामुन हे असलं चाराय नाही, टेस्पैच्या गोळ्या नरड्यात कुस्त्या तेच कुस्त्या द्या.
आता एवढी मोठी दिवाळी पूजा आहे आणि आता गुलाबजामुन कशी, आता कुठं तर मटण अंडी बघायचं.
हम्म, मटण अंडे आहे तुम्हाला.
गोड गोड खाऊन वैताग आलाय.
आता तिखट खावा. भुकेला चला का
लय भुका लागली ते मला तर. लाट चपाती कना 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 चपाती तुला गोल होत नाही अगं. माझी चपाती जर बघितली ना पूजा, अशी सेंटीमीटर सुद्धा कमी जास्त होत नाही, अशी चपाती मला जमते.
लाटा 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 की सेंटीमीटर होणार सेंटीमीटर लाटा.
बरं लाट आता
आई येत नाही बोलताय कशाला बस. हा बोलाय उचलाय जीवन लावायचे टाळ्याला करावं लागतंय त्याला, कळलं का?
बघा, आज पळपोटावर चपाती लाटायला चालू आहे.
मग लाटायची कशावर? फरशी लाटू का?
अगं काय काय माणसं परशीवर लाटते चपात्या, रोट्या करून घालते.
हातावर
काय काय रोट्या अशा आराव बसते काय काय राजस्थानमध्ये.
आरावरच्या चांगल्या ना हो.
आता हाय चपाती लाटली का बारीक अशी गोल रोटी करायची ती, गौऱ्या ही करते ती, त्याच्यावर टाकते, कडक भाजते खाते. प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत आहे.
तिकडे तेल वाचवते ते बा,
आपण महाराष्ट्रात असतोय,
आपल्याला तेलाशिवाय भागत नाही.
पण तेल शरीराला चांगलं नसतंय.
तुम्ही जाता का राजस्थानला राहायला?
बिगर बिगर तेल आहे चपात्या करत
हम्म, बिगर तेला.
ना, तूप लावायचं सरळ आपलं.
होय तुपा आता हाय ती.
झाली का नाही तुमची दिवाळी सांगा मला. कोण कोण येत आहे आमची दिवाळी खायला? दिवाळी खायला या मित्रांनो. माणसाला पूजा ताईने बोलवलं नाही अजून.
दोस्तानो, हिनं चार चार दिवाळी केली आहे. आता हिजीच पोरं पाक खाऊन टाकतील आणि दुसरीला वाटेल का येईल.
होय, मस्त आहे.
अजून दोस्तानो पहिली चपाती भाजली नाही बघा, टाकली बघा एक चपाती आता सुरुवातीला टाकली. आता ही भाजली का मीच खाणार आहे. बापू, ए बापू, तुला चपाती खायची आहे का? बापू चपाती खायची नाही म्हणते बा. बापूला काय खायला दिवाळी खायची असं खायचं का चपाती? होय का नाही?
होय.
ए जमते बाबा, मी तू मुकच झाले काय.
मग कसं पाणी होतं तोंडात त्याच्या.
हो बापू हुशार आहे.
द्या आता चपात खाल द्या द्या चपात खाल
अरे अजून भाजली नाही,
द्या तशीच पाहिजे.
बापाच्या वरचा आहेच की.
तशीच खाते ते का?
तशीच
खावा का नाही का मग दोघं माय बाप लेकर.
कली.
चपाती लाटाय कशी लाट लागतोय.
बापू तुला चपाती लाटा येते का?
होय.
तू पण चपाती लाटायला शिकत जा रे. समजा आम्ही कुठं बाहेर गेलो तर तुझ्या चपाती करून
होय, बाहेर जायचंय बापा आम्ही. मी हेरल तेव्हाच बाहेर जाईल.
ए आपण जायचं ना बापू टेंभुर्णीला
कुठं?
होय,
होय होय.
स्प्लेंडर गाडी बसून जायचं आपण.
हा.
मामाला सांगितले ते कपडे घ्यायला सांगितले ते काय
मामा जहागिरीच चांगलं.
कुणा कोणाला कपडे घेणार आहे मामा?
तुम्हाला मला
हम्म. ए नाद करायचा नाही वास.
तुम्ही कपड्यासाठी जायला का?
अगं पहिल्यांदा गेले म्हणजे कपडे घ्यायची लोक. अगं किती करपवली आहे.
कर तुम्ही लाटून दिली असताना मी भाजली असते, चटाचट झाली असते. मला लाट भाज वाटत नाही तिला.
किती घास किती घास.
अं?
आम्ही जातो तुपडीला, तू देती कर चपाती, तू खायती.
पोर काय म्हणते, तू एकटीच इथं खात बस, आम्ही जातो टेंभुर्णीला.
जावा.
अगं आपलं बापू काय काम नाही रे, ही ताय महत्वाची, आपण काय लिंबू टिंबू आहे असं आहे रे.
ताय कप घेत नाही ती.
हं?
ताय कप घ्यायची ती.
हम्म. मग खातो बाबा, खाशील तू. ताईलाच भाऊ तिला कपडे घेणार रे, तिला भाऊ कपडे घेणार.
कत्र भाव.
तुझा मामा. आईच्या भावाला काय म्हणतात? मामा.
मा आईला काय म्हणते ते?
काय <laughs> हसतोय आणि बघा.
बघा, एक झाली चपाती भाजून टोपल्यामध्ये पडलेली आहे चपाती.
आता अजून एक व्हायला लागली.
आता दुसरी चालू आहे. दोन चपाती झाल्या काय, बापूला एक आणि मला एक.
चाललं एक.
अजून दोन झाले, तिसरी आता ही ताईची, ही चपाती ताईची आहे.
हा.
एका चपातीत तुमचं भागत असतं म्हणजे मग कशाला एवढी कढी मळावं लागली असते का मला? तीन चार टाइम खाता या.
मला एका टायमाला तीन चपात्या लागतात, दोन टायमाच्या सात चपात्या लागतात. जर मटण असेल तर पुन्हा अजून तीन लागतात. म्हणजे एकोण दिवसाच्या दहा चपात्या मला एकट्या लागतात. म्हणजे हे टोपलं गच्च भरावं लागेल. बापूला दिवसाच्या दोन लागतात, तुला दिवसाच्या पाच सहा लागतात.
होय, पाच सहा खाल्ले असते म्हणजे.
आहे ना बापू?
मसाला खरं खाय.
हं?
सगळी छपू, सगळी चपाती सोपू.
बोल आहे मोठा या.
ए, चपाती फुगली बापूला का?
हा पण
बापू चपाती बघ कशी फुगली आहे.
लय मोठी उद्या फुकू.
फोडूया का आता?
फा.
गच फुगली.
ए आता चक्कर लागल.
चपाती रुसून बसली आहे रे.
कोणती चपाती शिजले.
हम्म.
चपात्या हारा चपात्या बाबा हारा. टका टका ते माझ जेवलो.
काय आव तुम्हाला कळत झाल्या चपात्या
चपात्या ही करतो देतो.
या खायला चपात्या, बटाट्याचं कालवण सुक्क केले आता बटाटा मी कढईत पातळ केलं जरा. पातळ खाऊ वाटत नाही, चवजी नाही तोंडाला कसलीच.
या दिवाळीमुळे चव येत नाही का?
दिवाळी करायच्या आधीच आजारी पडले माणसं, खाऊन आजारी पडले.
कणकरीत एक इंजेक्शन मारलं ओके होते ना बापू.
कुणाला?
तायला.
तयार घेत काला.